मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सामाजिक कार्यकर्ते अशोक खोडे यांच्या पाठीशी. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये अशोक खोडे यांनी काँग्रेस पक्षाचे चांगले काम करावे, पक्ष त्यांच्या पाठीशी असल्याचे प्रतिपादन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष आकाश छाजेड यांनी केले. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने सातपूर परिसराचा आढावा घेण्यासाठी हॉटेल अयोध्या येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहर अध्यक्ष आकाश छाजेड यांनी आपल्या भाषणात सांगितले की प्रभाग क्रमांक सव्वीस मधून सामाजिक कार्यकर्ते अशोक खोडे यांच्या पाठीशी पक्ष उभा आहे, त्यांनी चांगले काम करावे असे आवाहन आकाश छाजेड यांनी केले. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये अशोक खोडे यांचा मोठा जनसंपर्क आहे. प्रभागातील प्रत्येक समाजातील नागरिकांशी त्यांचे मैत्रीचे संबंध आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक सव्वीस मधून अशोक खोडे यांच्यासारखा सक्षम उमेदवार काँग्रेसला मिळाला आहे. त्यामुळे सर्व धर्म समभाव, अशोक खोडे एकच नाव अशी चर्चा प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये रंगली आहे. अशोक खोडे यांनी चांगले काम केले तर काँग्रेस त्यांना उमेदवारी निश्चित देईल असेही आकाश छाजेड यांनी आपल्या भाषणात सांगितले.
मी तुम्हाला आज स्पष्ट सांगतो, दोघांनाही सांगतो, तुम्ही दोघं धोत्रे काका एकत्र बसा. तुमच्या उमेदवारीला आजच आम्ही दुजोरा देतोय असं समजा आणि तुम्ही काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून कामाला लागा. प्रत्येक घराघरामध्ये पंजाचं चिन्ह घेऊन जा, काँग्रेसचा विचार घेऊन जा. स्वातंत्र्यानंतर आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाने काम केलेले आहे तो विचारधारा, ती राहुल गांधींची विचारधारा, ती स्वर्गीय राजीवजींची विचारधारा, ती स्वर्गीय इंदिराजींची विचारधारा घेऊन तुम्हाला प्रत्येक घराघरामध्ये काँग्रेस पक्षाचा विचार घेऊन जावा लागणार.
काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर मी प्रभागामध्ये कामासाठी सुरुवात केली. अर्थातच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेली वीस वर्ष काम करत होतो, परंतु काही कारणास्तव मी तिथून बाहेर पडलो आणि मला वाटलं की आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जनसेवा करावी आणि आपल्याला तिथे न्याय मिळेल आणि आपल्याला जर न्याय मिळाला तर आपण जनतेला सुद्धा न्याय देऊ शकतो. याप्रमाणे मी कामाला सुरुवात केली आहे.
आज आपल्या सर्वांसोबत आपल्या लाडक्या खासदार सन्माननीय शोभाताई बच्छाव, तसेच आकाशदादा छाजेड, सन्माननीय सर्व मंच आणि उपस्थित असलेले सर्व माझ्या बंधू भगिनी आणि बालगोपाळांनो, आपण सर्वजण माझ्या पाठीशी उभे राहाल आणि या सातपूरमध्ये बऱ्याच काळ गेला तेव्हापासून काँग्रेसचा झेंडा काही दिसला नाही, परंतु मला वाटतं मागील खूप दिवसापासून आपण जी निवडणुकीची वाट बघत होतो त्याच्यासाठी आपण आता पुन्हा सज्ज होऊ आणि या ठिकाणी सातपूरचे जे काही प्रभाग असतील त्या प्रभागामध्ये आपण चांगल्या प्रकारे ताकद लावून काँग्रेसचा झेंडा हा फडकवू अशी माझे एक मनापासून इच्छा आहे. तसेच आपण सर्वांनी आमच्या सोबत राहावे आणि मी सन्माननीय ताईंना विनंती करेन की ताई, माझ्या प्रभागामध्ये तुम्हाला अवश्य यावं लागेल, दादांना यावं लागेल. माझा प्रभाग जो आहे तो काँग्रेस पक्षासाठी अतिशय काय म्हणतो आपण त्याला एक अनुकूल आहे. तिथे सर्व प्रकारचे जाती धर्माचे लोक राहतात. माझे तिथे मुस्लिम बांधव आहेत, माझे तिथे युपी बिहारचे बांधव आहेत, सर्व सर्व जाती धर्माचे लोक तिथे आहे, कामगार वर्ग आहे आणि तो प्रभाग हा काँग्रेस पक्षाला मानणारा आहे ताई. त्यामुळे मलाही कुठेतरी वाटलं की आपण त्या प्रभागामध्ये उभं राहावं. अर्थात मी राहायला अशोकनगरला राहतो, परंतु याच गावचा असल्यामुळे परिसरामध्ये सगळ्यांशी परिचय आहे. तसेच काही प्रभागाला माळी समाजाचा पण पाठिंबा आहे, कारण बरेचसे वोटिंग माळी समाजाचं पण आहे त्यामध्ये. तरी आपण सर्वांनी मला साथ द्यावी, पक्षाच्या सर्व पद पदाधिकाऱ्यांनी माझ्या पाठीमागे उभं राहावं आणि मला मदत करावी. मी पण मला ज्या ज्या ठिकाणी मदत करता येईल या परिसरामध्ये जे जे कोणी उमेदवार असतील मी त्यांचाही प्रचार करेल. मला दादांनी ताईंनी जबाबदारी द्यावी त्याप्रमाणे मी काम करेल आणि नक्कीच सातपूर विभागामध्ये काँग्रेसचा झेंडा हा फडकवला जाईल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.